नमस्कार, वास्तुराजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Rajendra Kedar. मित्रांनो, काल आपण दिशांबद्दल माहिती घेतली. दिशा समजून घेताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बरेच लोक होका यंत्र आपल्या घरामध्ये हातात घेतल्यानंतर असं सांगतात की आमची पूर्व दिशा ही थोडी तिरकी आहे. मित्रांनो, आपण जे कंपास पाहता ते अगदी बरोबर पाहता, परंतु ज्या वेळेस आपल्याला दिसतं की 25-30 डिग्री पूर्व दिशा ही तिरकी आहे, अशा वेळेस काय करायचं? मुळात आपण समजून घ्या, सूर्य हा एका जागेवर आहे, पृथ्वी त्याच्या सभोवताली फिरत आहे आणि ही पृथ्वी फिरताना सलग अशी गोल फिरत नाहीये मित्रांनो, ही अशी तिरकी क्रॉस डायग्नल ही फिरती. सूर्य जरी जागेवर असला, पृथ्वी अशी सलग गोल न फिरता ही तिरकी फिरती. आणि त्यामुळे मित्रांनो, आपण संक्रांतीला म्हणतो की आता उत्तरायण चालू झालं, म्हणजे 6 महिने उत्तरायण आणि 6 महिने दक्षिणायन. यामुळे मित्रांनो 25-30 डिग्री ही तिरकी जरी पूर्व दिशा असली तरी ती आपल्या घराची सरळ मानून ज्याप्रमाणे आपलं घर बनलेलं आहे, पूर्वकडे तोंड केलं, डाव्या हाताला उत्तर, उजव्या हाताला दक्षिण आणि मागे पश्चिम, हे नीट आपण समजून घ्या. आज आपण ईशान्य म्हणजे पूर्व आणि उत्तरेचा कोपरा हा ईशान्य. मित्रांनो, यामध्ये आपल्या प्रत्येक खोलीला पूर्व पश्चिम, उत्तर दक्षिण, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य ह्या प्रत्येक रूमला आहे. काही लोक गल्लत करतात यामध्ये की माझ्या पूर्वेला बेडरूम आहे, पश्चिमेला हॉल आहे. मुळात असं होत नाही. संपूर्ण घराचा विचार करताना या बाबतीत विचार करावा, म्हणजे त्या बाबतीत डायग्नोस म्हणजे आपण ज्या वेळेला प्रिडिक्शन करतो त्यावेळेला तो विचार केला जातो. परंतु प्रत्येक रूमला पूर्व पश्चिम, उत्तर दक्षिण, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य दिशा आहेत.
लोकांना असं वाटतं पूर्ण घराचा ईशान्य, पूर्ण घराचा आग्नेय, पूर्ण घराचा नैऋत्य, पूर्ण घराचा वायव्य, असं नाही. मुळात प्रत्येक रूमला दिशा या आहेतच. यामध्ये मित्रांनो, पूर्वीची घरं ही चौकोनी आयताकृती होती. कुठेही कोपरा. आज बरेच लोक म्हणतात की आमच्या घराचा ईशान्य कट आहे, आमच्या घराचा आग्नेय कट आहे, आमच्या घराचा नैऋत्य कट आहे, आमच्या घराचा वायव्य हा कट आहे. हा कट कोणी रचला कल्पना आहे? ज्या वेळेला इंग्रजांनी हे RCC construction ह्या भारतामध्ये आणलं त्यावेळेसच आपलं हे वास्तुशास्त्र लुप्त झालं. त्या अगोदर गवंडी आणि सुतार जी घरं बांधत होता ती चौकोनी आयताकृतीच होती. मित्रांनो, इतर वास्तुशास्त्र अगदी भारदस्त शब्दप्रयोग करतात, त्यामुळे आपणास समजणं अवघड होऊन बसतं. मुळात त्यांची धारणा तशी की आपण अनभिज्ञ राहा, या शास्त्राबद्दल आपल्याला कमीत कमी माहिती राहील, आपलं समजणं अवघड राहील. आपण मार्केटमधलं कुठलंही पुस्तक हातामध्ये घ्या, त्या आपण मार्केटमधलं कुठलंही पुस्तक हातामध्ये घ्या, पहिलं पान ते शेवटचं पान वाचल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की आपल्याला वास्तुशास्त्र काहीच कळलेलं नाही. म्हणजे मुळात असा प्रश्न पडतो की त्याला मुळात लेखकाला त्याचं आकलन आहे किंवा नाही, किंवा तो आपणास नीट समजावू इच्छित नाही. हा त्याचा सारासार अर्थ निघतो. मित्रांनो, मी आपणासोबत असं काही करणार नाही चुकीचं. जे सांगणार ते परफेक्ट बरोबर, फक्त आपण समजून घ्या, नीटपणे शांतपणे समजून घ्या. मी काय काय सांगतोय हे आपण नीट समजून घ्यावे. आपण बोलत होतो की जुन्या वास्तू म्हणजे इंग्रजांच्या पूर्वीच्या काळात, म्हणजे इंग्रज येण्या अगोदर हे चौकोनी आणि आयताकृती याच्यामध्ये राजे राजवाडे जर आपण पाहिले, चौकोनी आयताकृती आणि त्याचं ब्रह्मस्थान, ज्याला मधोमध आपण म्हणतो, वास्तूच्या मधोमध ब्रह्मस्थान ओपन टू स्काय होतं. म्हणजे माणसाचं ब्रह्मस्थान कुठे आहे? आपली नाभी. आईच्या पोटात असताना ज्या नाळेमुळे आपलं आईशी शरीर जोडलेलं असतं ते ब्रह्मस्थान, उत्पत्तीस्थान, हे वास्तूचं सुद्धा ब्रह्मस्थान असतं. आपण कोकण किंवा इतर ठिकाणी घरं पहा, जुनी घरं चौकोनी आयताकृती वास्तू मिळतील, ओपन टू स्काय नसेल, परंतु मधली जी खोली असेल तिथे कुठेही पिलर किंवा काही मिळणार नाही, पण आजूबाजूच्या खोल्या या भावकीच्या असतात. म्हणजे ब्रह्मस्थानावर बांधकाम मिळणार नाही. मुख्यद्वार हे भव्य दिव्य मिळेल. वास्तूचं मुख्यद्वार ज्याला आपण चौखट, चारी बाजूला लाकूड असलेलं, त्या काळात पूर्ण चौखटच बनायची आणि त्या वास्तूला लावली जायची. परंतु आता तीन बाजूला लाकूड, तीन बाजूला असलेलं लाकूड, तीन खट गमतीने मी म्हणतो, आणि उमरापट्टी, उमरासाठी ग्रेनाइट, मार्बल, गरीब कडप्पाची पट्टी लावतो. मुळात तुमचा दरवाजा, मुख्य दरवाजाला चौखट नाही आणि आतील दरवाजे हे छोटे हवेत. म्हणजे मुख्य दरवाजापेक्षा आतील दरवाजे हे छोटेच हवे. त्यामुळे कमावलेला रुपया आपल्या घरात येतो. आज कमवते हात जास्त, खाणारी तोंड कमी, परंतु आज आपल्याला पैसा पुरत नाही. याचं मूळ कारण आपलं प्रवेशद्वार आणि आतले द्वार हे समान. बिल्डर काय करतो, समान साईजचे घेऊन येतो आणि आपण मुख्य दरवाजाला उमरापट्टी लावतो, मग ती ग्रेनाइट, मार्बल, आणि इथेच गणित चुकायला सुरुवात होतो. मुख्य दरवाजा छोटा आणि बाकीचे दरवाजे मोठे. जसं पण भावंडांमध्ये म्हणतो, मोठा भाऊ म्हणतो छोट्याला, तू माझा मान सन्मान कर, मी वयाने मोठा आहे. असंच वास्तुशास्त्र हे वास्तू, त्यालाही मान सन्मानाची आवश्यकता असते. मुख्य दरवाजा याला चौखटच असावी आणि तो मोठा असावा, बाकीचे दरवाजे हे छोटेच असावे. कुठलाही कोपरा हा जो कट असतो वास्तूमध्ये, त्यामुळे आपल्याला ज्या ज्या दिशेला तो कट असेल, बरेच वास्तूवाले पिरॅमिड लावून तो मॅच करतात. मित्रांनो, असं काहीच होत नाही. जखम इथे झाली, औषध इथे लावल्याने जखम बरी होत नाही. मुळात ज्या चुका आहेत त्या सुधारण्याची पण एक पद्धत वास्तुशास्त्रामध्ये आहे. आपल्या पूर्वजांनी खूप सुरेख पद्धती दिलेल्या आहेत आणि त्या गोष्टी इतक्या नैसर्गिक आहे आणि त्या गोष्टींना आपण फॉलोअप केलं तर त्याचे रिझल्ट्स हे फार सुंदर मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच आपण गप्पा मारता मारता वास्तुशास्त्र शिकणार आहोत. आजच्या पुरतं आपण इथे पूर्णविराम देऊया. उद्याच्या भागात आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद. मित्रांनो, आज आपण पूर्णविराम देऊया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना सांगा, शेअर करा आणि आपला अभिप्राय जरूर जरूर कळवा. धन्यवाद.